इस्रायलनं हिजबुल्लाचा प्रमुख मारल्यानंतर मध्य पूर्वेत तणाव वाढलाय आणि त्यातच भारतासाठी एक मोठी बातमी समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही इस्रायलचे पंतप्रधान Benjamin Netanyahu यांना फोन करून या घटनेची सविस्तर माहिती घेतली आहे. मध्य पूर्वेतील देशांसाठी भारतही एक महत्त्वाचा भागीदार आहे आणि तिथे झालेल्या कोणत्याही घटनेचा थेट परिणाम भारतात होणार आहे. इस्रायलच्या सैन्यानं लेबनॉनमध्ये आता ग्राउंड इन्व्हेजन म्हणजेच सैन्य थेट घुसवल्याचं निश्चित झालंय. लेबनॉनच्या सीमेवरील काही गावांना टार्गेट करून इस्रायलनं हिजबुल्लाचे शस्त्रसाठे लपवलेलं ठिकाण उद्ध्वस्त केलंय. पंतप्रधान मोदी आणि netanyahu यांच्यात काय बोलणं झालं ते आपल्याला पाहायचंच आहे, पण इस्रायलच्या ग्राउंड ऑपरेशनचा भारताशी कसा थेट संबंध आहे हेही मी तुम्हाला या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. मध्य पूर्वेतला संघर्ष वाढण्यापूर्वी भारतात कोणती खबरदारी घेतली जाते याचीही माहिती आपण या व्हिडिओत पाहू. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र टाइम्स इंटरनॅशनल. इस्रायलचं सैन्य आता दक्षिण लेबनॉनमध्ये घुसलंय आणि याबाबत IDF म्हणजेच इस्रायल डिफेन्स फोर्सनं माहिती दिली आहे. राजकीय नेतृत्वाच्या निर्णयानुसार काही तासांपूर्वी IDFनं दक्षिण लेबनॉनमधील हिजबुल्लाच्या दहशतवाद्यांना लक्ष्य केलंय. हिजबुल्लाने उभा केलेल्या पायाभूत सुविधांच्या विरोधात गुप्तचर विभागाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर जमिनीवर हल्ले करण्यास सुरुवात केली आहे. या हल्ल्यांमध्ये सीमेजवळील गावांना लक्ष्य करण्यात आले. उत्तर इस्रायलमधील लोकांना या भागापासून थेट धोका होता. इस्रायलची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हा हल्ला करण्यात आलाय असं IDFनं म्हटलंय. पण हे सगळं होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी netanyahu यांच्याशी संवाद साधला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पश्चिम आशियात सुरू असलेल्या संघर्षाबाबत चिंता व्यक्त केली आहे. जगात दहशतवादाला स्थान नाही. प्रादेशिक तणाव वाढण्यापासून रोखणं आणि सर्व ओलिसांची सुरक्षित सुटका करणं अत्यावश्यक आहे. शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना सर्वतोपरी मदत करण्यास भारत वचनबद्ध आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मोदी आणि netanyahu यांच्या मैत्रीबद्दल जगाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. मात्र पंतप्रधान मोदींनी हा तणाव वाढलेला पाहून तातडीनं माहिती घेतली आणि याची मदत भारतीय परराष्ट्र खात्याला पुढील धोरण ठरवण्यासाठी होणार आहे. काश्मीरमध्ये जेव्हा नसरल्ला मारल्यानंतर मोर्चे निघाले तेव्हा तिथल्या स्थानिक नेत्यांनी मोदींकडे मागणी केली होती की मोदींनीच netanyahu यांना बोलावं आणि मध्यस्थी करावी. ही मागणी होण्याची कारणंही तशीच आहेत. याला कारणीभूत आहे भारत आणि इस्रायलचे एका वेगळ्या उंचीवर गेलेले संबंध. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर 2014 पासून भारत आणि इस्रायलचे संबंध सुधारण्यास सुरुवात झाली. मोदींनी अनेकदा इस्रायलचा दौरा केला. दोन्ही देशातला व्यापार वाढला. भारताकडून इस्रायल निर्मित $2 बिलियन किमतीची शस्त्र खरेदी करण्यात आली. संशोधन, पाणी आणि कृषी या क्षेत्रातील 7 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. सायबर सुरक्षा, तेल आणि वायू सहकार्य, चित्रपट सहनिर्मिती आणि हवाई वाहतूक संबंधित करारांवरही स्वाक्षऱ्या झाल्या.
व्यापार, कृषी, संस्कृती आणि सुरक्षा यासारख्या विविध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यास मदत झाली. इस्रायलच्या संरक्षण निर्यातीपैकी जवळपास 41% भारताला निर्यात केली जाते. भारत इस्रायलकडून दरवर्षी 1 अब्ज डॉलरपेक्षा जास्त उपकरणांची खरेदी करतं. 7 ऑक्टोबर 2023 रोजी गाझामधील संकटावर प्रस्ताव आला. यावेळी भारताची अनुपस्थिती होती. भारतानं प्रस्तावाच्या मतदानावेळी अनुपस्थित राहून एक प्रकारे इस्रायलला पाठिंबाच दिला. भारत आणि इस्रायल या दोन्ही देशातलं साम्य म्हणजे हे दोन्ही देश दहशतवादी हल्ल्यांना बळी पडलेत. काश्मीर प्रश्नावर इस्रायल भारताच्या पाठीशी उभा राहिलाय. पश्चिम आशियाई प्रदेशात वाढत्या दहशतवादाबद्दल आंतरराष्ट्रीय मंचावर या दोन्ही देशांचे विचार हे सारखेच आहेत. पश्चिम आशियाई देशांमध्ये 1 कोटीहून अधिक भारतीय राहतात. तिथं अस्थिरता निर्माण झाली तर तिथे राहणाऱ्या भारतीयांसाठी समस्या निर्माण होऊ शकते. यापूर्वी अनेकदा भारताला या भागातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन्सही करण्यात आली होती. यात सर्वात मोठा धोका आहे तो इराणमध्ये राहणाऱ्या भारतीयांना, कारण इराणनं जर या वादात उडी घेतली तर भारतासमोर एक वेगळी समस्या तयार होऊ शकते. त्यामुळे भारत पश्चिम आशियातील परिस्थितीवर बारीक नजर ठेवून आहेच. शिवाय दोन्ही बाजूंशी आपल्या हितसंबंधानुसार संवादही ठेवतोय. केवळ netanyahuच नाही तर पंतप्रधान मोदींनी पॅलेस्टाईनच्या राष्ट्राध्यक्षांची काही दिवसांपूर्वी भेट घेतली होती. आता मोदींच्या फोन नंतरही इस्रायलनं हल्ले करणं सुरूच ठेवलंय. या परिस्थितीत भारतानं कुणाला पाठिंबा द्यायला हवा, भारताची भूमिका काय असायला हवी याविषयीचं तुमचं मत कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र टाइम्स इंटरनॅशनल हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.